आता हसा ना, चला ना बा, घरी चालू ना आपण.
जाऊ दे आता, मी बी नाही आपल्या घरी आता जातो, तुम्ही जा आता. हो.
आरामान जा रे दा, हा? हो.
येतो रे पोट्टे हो, बाय बाय. हे तर काय बोले ना आता, अजून यायला घरीच जाय जाय बाबा घेऊन.
का हो, आले घरी? आम्ही काय म्हणलो दादा?
माय बिन मा बापाला बिन आता जायचं होतं का रे?
अरे काल तर लिव सांग थैल्या आणतो भरून, या पैशाने आणले का थैल्या भरून? बापा बापा, लेच पैसा कमवला ना तुम्ही एका दिवसात.
हसा रे हसा, आता आमच्यावर येळ आली. शंभरे पोरं बी हसतात आमच्यावर. आता काय खरे ऐका आता गावातल्या लोकांचे टोमणे आता या.
आलं पुन्हा घरी? अहो, काल तर बाबा बाबा काय वाफे आणत लगे. मला माहिती आहे ना, टिकत नाही तुम्ही कुठंच. पुरं गाव येते का बापा इथंच?
अरे बाबा, तू बिन आला काय संग घरी? माय बिन बंद गावाची ते का इकडं. चला पटकन बाबा घरी.
हे बंद गावात करणार आहे बा आपलं पाहिजे तू.
ओ लेकर आले हो माय घरी, पावा का बारीक बारीक तोंड झाले माय.
आले का पोरं घरी? जाऊ द्या, काय होत नाही. आम्ही म्हणलं तुम्हाला जाऊ नका, पण तुम्हाला बापाला राग येते. कसं ऐकलं पाहिजे मोठ्या माणसाचं. आम्ही का तुमच्या भल्यासाठीच बोलतो का? तुला का घरात कोण काढून द्या वाटते का लगा? आम्ही यासाठी तुला वाढवलं का चांगलं? सुकले गड्या पोरं माय बिन, पाय किती बारीक तोंड झालं त्याचं. चला जेवण गिवण करून घ्या आता, काय नका ताण घेऊ. जाऊ दे, आपल्या वावरातच कामं करा. पाय बरं माय मा बुडं, पाय बरं, मी रागा राग त्या दिवशी गेलो आणि खरंच आपल्यासाठी किती जीव तुटते. आपल्या घरचेच चांगले असतात, बाकीचे कोणीच नसते. काय करणार नसते बाबा, बाकी सगळे मोह आहे, आपले माया बापाच खरे आहेत हं बाबा. काय खरं नाही. माफ करा हो बाबा मला त्या इच्छामुळे, हं? आता कधीच मी चूक नाही करणार, समजलं मला सगळं आता. जाऊ दे, काय विषय नाही लगा. तुपल्या जीव तुटते कडे आमचा. हे सगळं तुपल्या ना, काय नका ताण घेऊ तू. माय बाई आले काय घरी? कालच गेलते ना माय. माय बिन आली का रे बापा ही बाई कळावी. कुठंच टिकत नाही रे तुम्ही. काय खरं नाही, नुसतं हिंटा. मा पोरग पहा किती काम करते. हो ना, माहित आहे ना तुमचं पोरग.
जाऊ दे हो माय, कोणी काय खायला नाही देत आमच्या पोराले. आम्ही पोसू, घरात बसला चालते.
मला काय करायचं माय, चांगल्यासाठी बोलते मी. हो ना, माहित आहे ना चांगल्यासाठी. आता नाही भाऊ, आम्ही पुण्याचं नाव घेत घरीच काम धंदे करतो चांगले. आणि तुम्ही बिन घरीच काम धंदे करा, नाही तर तुम्हाला जर जाणार तर तुम्ही जा बाबा पुण्याले. कसं पण विचार करून जा, म्हणजे कसं खर्च पाणी वाया नाही गेलं पाहिजे. कसं आम्ही जायले दोन चार खेप म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला.